नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारताच्या विकास आणि सुरक्षेला बाधा पोहोचवणाऱ्या शक्तींच्या विरोधात महाशक्ती म्हणून उभं राहणं आवश्यक, राष्ट्रपती. महाराष्ट्रासह सहा राज्यातून जाणारा पश्चिम घाट केंद्राकडून पर्यावरणाच्या दृष्टीनं संवेदनशील घोषित. उत्तर प्रदेश विधानसभेच्या सहाव्या आणि मणिपूर विधानसभेसाठीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान उद्या. अंबाजोगाईमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी दोन हजार आठ मध्ये बसगाड्यांवर दगडफेक केल्याप्रकरणी राज ठाकरे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी. मुंबईतल्या सत्तेसाठी राजकीय डावपेच आज रंगणार. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या चार हजार जागा वाढवण्याला केंद्र सरकारची मंजुरी. आणि मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात येत्या वर्षभरात शंभर किलोमीटर रस्ते बांधणार सार्वजनिक बांधकाम मंत्री. आता सविस्तर वृत्त. भारताच्या विकास आणि सुरक्षेला बाधा पोचवणाऱ्या शक्तींच्या विरोधात महाशक्ती म्हणून उभं राहणं आवश्यक आहे, असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं. राष्ट्रपतींच्या हस्ते आज चेन्नई इथं एकशे पंचवीस हेलिकॉप्टर स्क्वॅड्रनला राष्ट्रपती मानांकन प्रदान करण्यात आलं. त्यावेळी आयोजित समारंभात ते बोलत होते. भारत हे जगातलं एक जबाबदार राष्ट्र असून भारताच्या प्रगतीत अडथळा आणणाऱ्या दुष्ट हेतूनं प्रेरित विघातक घटकांनी याचं भान ठेवावं, असं राष्ट्रपती म्हणाले. देशाच्या सुरक्षेसाठी प्राणपणाला लावणाऱ्या जवानांचं राष्ट्रपतींनी कौतुक केलं. गेल्या वर्षी पठाणकोट इथल्या हवाई दलाच्या तळावर पाकिस्ताननं केलेल्या दहशतवादी हल्ल्यात हवाई दलाच्या हेलिकॉप्टर तुकडीनं अतुलनीय कामगिरी केल्याचं सांगून राष्ट्रपतींनी त्यांचं अभिनंदन केलं.
This is the first formation, the V formation. From here, the team will advance forward to present their impressive rifle skills in a closer view to you all. The five and a half kilograms three oh three rifle, which appears to be a toy in their hands, says it all for them.
चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर साडेसात टक्क्यांहून अधिक राहील असा विश्वास राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केला आहे. कोची इथं के एस राजमणी व्याख्यानमालेदरम्यान ते भारताची सत्तरी या विषयावर बोलत होते. चालू आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीच्या स्थूल राष्ट्रीय उत्पादनाच्या आकडेवारीमुळे अर्थव्यवस्थेच्या भावी प्रगतीचा अंदाज येऊ शकतो असं ते म्हणाले. देशातले शेतकरी आणि कामगारांच्या अथक परिश्रमांमुळेच हा विकास दर साध्य करता येईल असंही राष्ट्रपतींनी सांगितलं. स्वातंत्र्यापूर्वीच्या काळात भारताचा विकास दर अवघा शून्य ते एक टक्के असायचा. एकोणीसशे पन्नासच्या दशकात तो एक ते दोन टक्के तर नव्वदच्या दशकात तीन ते चार टक्के होता. मात्र आर्थिक सुधारणांच्या जोरावर गेल्या पंधरा वर्षात विकास दरानं साठ टक्क्यांची पातळी गाठली असून आपली अर्थव्यवस्था ही जगातली झपाट्यानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ठरली आहे असं राष्ट्रपती म्हणाले. केरळमध्ये कोझिकोड इथं नदापुरम भागात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयाबाहेर झालेल्या बॉम्बस्फोटात संघाचे चार कार्यकर्ते जखमी झाले आहेत. दोन अज्ञात मोटारसायकलस्वारांनी काल मध्यरात्री संघाच्या कार्यालयाच्या दिशेनं देशी बनावटीचा बॉम्ब फेकून पलायन केलं. या हल्ल्यात जखमी झालेल्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. केरळमध्ये याआधीही संघाच्या कार्यकर्त्यांवर हल्ल्याच्या घटना झाल्या असून संघानं त्याविरोधात निषेध व्यक्त केला आहे. मार्क्सवादी पक्षाच्या या हिंसक कृत्यांना केरळ सरकार संरक्षण आणि प्रोत्साहन देत आहे असा आरोप संघाचे राकेश सिन्हा यांनी केला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं याची दखल घ्यावी आणि केरळ सरकारला याबाबत सूचना करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. दरम्यान केरळमधल्या घटनांचा लातूरमध्ये गांधी चौकात आज राष्ट्रीय सुरक्षा मंचनं निषेध केला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, अखिल भारतीय सक्षम संघटना अशा विविध संघटनांचे कार्यकर्तेही उपस्थित होते. केरळमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अभाविप, आर्ट ऑफ लिव्हिंग अशा संस्था आणि संघटनांच्या कार्यकर्त्यांना राजकीय कारणांसाठी लक्ष्य केलं जात असून हे प्रकार थांबले पाहिजेत अशी मागणी यावेळी करण्यात आली. केंद्र सरकारच्या पर्यावरण मंत्रालयानं महाराष्ट्रासह सहा राज्यातून जाणारा पश्चिम घाट हा पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित केला आहे. या संदर्भात सरकारनं एक अधिसूचना जारी केली आहे. महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू या राज्यांमधल्या एकूण छप्पन्न हजार आठशे पंचवीस चौरस किलोमीटरच्या क्षेत्राचा यात समावेश आहे. हे क्षेत्र आता पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील घोषित केल्यामुळे यापुढे या ठिकाणी खनिजांसाठी खोदकाम, नवीन बांधकाम तसंच कोणतेही नवीन औष्णिक विद्युत प्रकल्प उभारायला परवानगी मिळणार नाही. याच संदर्भात केंद्र सरकारनं सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये जारी केलेल्या अधिसूचनेत दुरुस्ती करून ही अधिसूचना नव्यानं जारी केली आहे.
काळ्या पैशाविरोधात कारवाईची दिशा ठरवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं स्थापन केलेल्या विशेष तपास पथकानं आतापर्यंत सत्तर हजार कोटी रुपये इतक्या काळ्या पैशाचा शोध लावला आहे, असं या पथकाचे उपाध्यक्ष न्यायमूर्ती अरिजित पसायत यांनी स्पष्ट केलं आहे. या संदर्भातला सहावा अहवाल येत्या एप्रिलमध्ये सर्वोच्च न्यायालयाला सादर केला जाईल असं ते म्हणाले. यामध्ये भारतीयांनी परदेशात दडवून ठेवलेल्या सोळा हजार कोटी रुपयांचा समावेश असल्याचं त्यांनी ओदिशातल्या कटक इथं एका बैठकीनंतर सांगितलं. काळ्या पैशावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्या पथकानं वेळोवेळी केलेल्या सूचना केंद्र सरकारनं मान्य केल्या असून काही योजना सरकारच्या विचाराधीन आहेत असं ते म्हणाले. यापुढे तीन लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेचा रोख व्यवहार अवैध आणि शिक्षापात्र गुन्हा ठरणार असून काळ्या पैशांवरच्या नियंत्रणासाठी अशा प्रकारच्या नवीन उपाययोजनाही अंमलात येतील असे संकेत त्यांनी दिले. उत्तर प्रदेश विधानसभेच्या निवडणुकीसाठी सहाव्या टप्प्याचं उद्या मतदान होणार असून मतदानासाठीचा प्रचार काल संपला. या टप्प्यामध्ये पूर्व उत्तर प्रदेशातल्या सात जिल्ह्यांमध्ये एकोणपन्नास जागांसाठी मतदान होणार आहे. यामध्ये महाराजगंज, कुशीनगर, गोरखपूर, देवरिया, आजमगड, मऊ आणि बलिया या जिल्ह्यांचा समावेश आहे. या टप्प्यात एकूण सहाशे पस्तीस उमेदवार आपलं राजकीय भवितव्य आजमावत आहेत. यामध्ये त्रेसष्ट महिलांचा समावेश आहे. उत्तर प्रदेशबरोबरच मणिपूर विधानसभेसाठीही पहिल्या टप्प्याचं मतदान उद्या होणार आहे. या टप्प्यात मणिपूरमध्ये सहा जिल्ह्यातल्या अडतीस जागांवर मतदान होणार आहे. विमुद्रीकरणानंतर बसपाच्या बँक खात्यात अचानक जमा झालेल्या रकमेसंदर्भात पंधरा मार्चपर्यंत स्पष्टीकरण देण्याचे आदेश निवडणूक आयोगानं बसपा अध्यक्ष मायावती यांना दिले आहेत. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर अल्पावधीतच बसपाच्या बँक खात्यात रोख रकमेच्या स्वरूपात जमा झालेल्या देणगीविषयी आयोगानं ही नोटीस बजावली आहे. या व्यवहारांमध्ये पारदर्शकतेचा अभाव होता असं निरीक्षण आयोगानं नोंदवलंय. मनसेच्या कार्यकर्त्यांनी दोन हजार आठ साली बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई इथं बसगाड्यांवर दगडफेक करून नुकसान केल्याप्रकरणी अंबाजोगाई इथल्या न्यायालयानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याविरोधात अटक वॉरंट बजावलं आहे. दोन हजार आठ साली राज ठाकरे यांनी परप्रांतीयांविरुद्ध चिथावणीखोर भाषण केल्याचे पडसाद राज्यभर उमटले होते. त्यातच अंबाजोगाई इथं झालेल्या दगडफेक प्रकरणात राज ठाकरे यांच्यासह दहा जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला होता. मात्र राज ठाकरे हे न्यायालयाच्या कामकाजासाठी सतत गैरहजर राहिल्यानं अंबाजोगाई इथल्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी अनिता कुरणे यांनी त्यांच्याविरोधात आता अटक वॉरंट बजावलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातल्या सुसरी प्रकल्पातलं पाणी इथल्या शेतकऱ्यांना मिळावं तसंच या प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधापर्यंत बांधण्यात आलेल्या पाटचारीच्या कामाची चौकशी व्हावी या मागणीकरता इथले शेतकरी तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नंदुरबारचे जिल्हाध्यक्ष घनश्याम पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू आहे.
शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावं या उद्देशानं गेल्या चोवीस वर्षांपूर्वी सुसरी नदीवर हा प्रकल्प उभारण्यात आला. या प्रकल्पातून परिसरातल्या हजारो हेक्टर शेतीला पाणी मिळणं अपेक्षित होतं. त्यासाठी शेतांच्या बांधापर्यंत पाटचाऱ्याही बनवल्या गेल्या. मात्र या पाटचारीचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असून बागायत शेतकऱ्यांना पाणीच मिळालं नाही, म्हणून दरवर्षी पाणी वाया जात आहे असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. जोपर्यंत यासंदर्भात कारवाईला सुरुवात होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. तिकिटांची एकगठ्ठा होणारी खरेदी आणि तिकिटांच्या विक्रीत दलालांचा असलेला सुळसुळाट यांना आळा घालण्यासाठी रेल्वेनं आता ऑनलाईन तिकिटांसाठी आधार कार्ड बंधनकारक केलं आहे. आधार कार्ड नसलेल्यांना यापुढे ऑनलाईन तिकिटांची खरेदीच करता येणार नाही. I R C T सीच्या संकेतस्थळावर वन टाइम रजिस्ट्रेशनसाठी आधार कार्डाचा क्रमांक अनिवार्य असेल. त्यामुळे खोटी ओळख देऊन तिकीट आरक्षित करणाऱ्यांना आळा बसेल असं रेल्वे सूत्रांनी सांगितलं. कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेनुसार निवृत्ती वेतनाच्या अंतिम निश्चितीच्या वेळी आधार कार्ड अनिवार्य केल्याचं कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं स्पष्ट केलं आहे. आधार क्रमांकाची नोंदणी करण्यासाठी एकतीस मार्च ही मुदत आहे. तसंच ज्या कर्मचाऱ्यांनी निवृत्ती वेतनासाठी आधार कार्डाची प्रत अद्याप सादर केलेली नाही त्यांनीही एकतीस मार्चपर्यंत प्रत सादर करावी अशी सूचना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदासाठी येत्या आठ तारखेला होणाऱ्या निवडणुकीसंदर्भात पक्षाचं धोरण निश्चित करण्यासाठी भाजपाच्या गाभा समितीची बैठक आज अपेक्षित आहे. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार उपस्थित राहतील असं पीटीआयनं पक्षसूत्रांच्या हवाल्यानं दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. दरम्यान आपलाच महापौर निवडून यावा यासाठी शिवसेनेकडून अपक्षांची जुळवाजुळव सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मुंबईत वार्ताहरांशी बोलताना आपला पक्ष भाजपा किंवा शिवसेना यापैकी कोणालाही सोबत असणार नाही असं स्पष्ट केलं. अजून तरी कोणतीही युती किंवा आघाडी आकाराला येताना दिसत नाही. मात्र महापौर पदासाठी उद्यापर्यंत अर्ज दाखल करायचे असल्यानं आजचा दिवस जोरदार राजकीय हालचालींचा दिवस असणार आहे. काल मात्र सर्वपक्षीय नेत्यांची मांदियाळी जालन्यात भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या चिरंजीवांच्या विवाह सोहळ्यासाठी एकाच मांडवाखाली जमली होती. ठाण्याच्या महापौर पदासाठी सहा मार्चला निवडणूक होणार असून शिवसेनेच्या मीनाक्षी शिंदे यांनी महापौर पदासाठी तर उपमहापौर पदासाठी शिवसेनेचेच रमाकांत मढवी यांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. एकशे एकतीस सदस्य असलेल्या महापालिकेत शिवसेनेचे सदुसष्ट नगरसेवक आहेत. भाजपाच्या आशादेवी सिंग यांनी महापौर पदासाठी तर मुकेश मोकाशी यांनी उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल केले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून अश्विन राऊत यांनी महापौर पदासाठी तर आरती गायकवाड यांनी उपमहापौर पदासाठी अर्ज भरला आहे.
मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात येत्या वर्षभरात शंभर किलोमीटर रस्ते बांधणीचं काम केलं जाईल असं सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल सांगितलं. रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांच्या औरंगाबाद इथं झालेल्या बैठकीत त्यांनी ही माहिती दिली. राज्यात आगामी वर्षात तीस हजार कोटी रुपये खर्च करून नव्यानं रस्ते उभारण्यात येणार आहेत असं ते यावेळी म्हणाले. मराठवाड्यातलं दळणवळण गतिमान आणि सुरक्षित करण्यासाठी दोन हजार चारशे किलोमीटर रस्त्यांचा विकास करण्यात येणार असून यासाठी येत्या दोन वर्षात सात हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं देशभरातल्या वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातल्या पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या चार हजार जागा वाढवायला काल मंजुरी दिली. दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षापासून या जागा उपलब्ध होणार आहेत. ही विक्रमी जागावाढ असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी सांगितलं. जागा वाढवण्याच्या उद्देशानं सरकारी वैद्यकीय महाविद्यालयातल्या रोगदान क्लिनिकल विषयांमधलं शिक्षण विद्यार्थी गुणोत्तर बदलण्याचाही निर्णय घेतल्याचं नड्डा म्हणाले. केवळ या एका निर्णयामुळे बहात्तर वैद्यकीय महाविद्यालयात एक हजार एकशे सदतीस जागा वाढल्याचं त्यांनी सांगितलं. तूर खरेदीला सरकारनं मुदतवाढ देऊनही साठवणुकीसाठी जागा अपुरी पडत असल्याचं कारण पुढे करत भारतीय अन्न महामंडळानं अनेक ठिकाणी तूर खरेदी बंद केली आहे. याच्या निषेधार्थ यवतमाळच्या शेतकऱ्यांनी भर उन्हात टॉवरवर चढून आंदोलन केलं. परभणीतही तूर खरेदी सुरू व्हावी यासाठी शेतकऱ्यांनी संपर्क मंत्र्यांची भेट घेऊन त्यांना साकडं घातलं. मुंबई विद्यापीठ लवकरच अमेरिकेत एक शाखा काढणार असल्याची माहिती मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू संजय देशमुख यांनी मुंबईत दिली. अमेरिकेतल्या शैक्षणिक संस्थांशी संलग्नता वाढावी आणि त्यायोगे अधिकाधिक आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रम उपलब्ध व्हावेत हा यामागचा हेतू आहे असंही देशमुख म्हणाले. सेवानिवृत्तीनंतर पोलिसांना स्वतःचं हक्काचं घर देण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. औरंगाबाद इथं पोलीस आयुक्तालयाची प्रशासकीय इमारत तसंच पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी नव्यानं बांधण्यात येणाऱ्या निवासस्थानांचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. औरंगाबाद शहरात पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी सर्व सोयी सुविधायुक्त अशी स्मार्ट टाउनशिप आगामी काळात उभारण्यात येईल. या टाउनशिपमध्ये व्यायामशाळा आणि कौशल्य विकास केंद्रांचा समावेश केला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तसंच दोनशे कोटी रुपये खर्चाच्या विविध प्रकल्पांचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. पोलीस दलातल्या कर्मचारी शिवकालीन जुन्या घरांमध्ये राहत आहेत ही खंत मनात असल्यामुळे त्यांच्यासाठी नवीन घरांच्या बांधकामासाठी शासनातर्फे निधी उपलब्ध करून दिला जात आहे.
ही एक चांगल्या प्रकाराची सुरुवात असून पोलिसांच्या कुटुंबियांना उत्तम व्यवस्थेत राहता आलं पाहिजे यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, असंही ते म्हणाले. हवामान. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यातलं हवामान सर्वत्र कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताच्या विकास आणि सुरक्षेला बाधा पोहोचवणाऱ्या शक्तींच्या विरोधात महाशक्ती म्हणून उभं राहणं आवश्यक, राष्ट्रपती. महाराष्ट्रासह सहा राज्यातून जाणारा पश्चिम घाट केंद्राकडून पर्यावरणाच्या दृष्टीनं संवेदनशील घोषित. उत्तर प्रदेश विधानसभेच्या सहाव्या आणि मणिपूर विधानसभेच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान उद्या. अंबाजोगाईमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी दोन हजार आठ मध्ये बसगाड्यांवर दगडफेक केल्याप्रकरणी राज ठाकरे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी. मुंबईतल्या सत्तेसाठी राजकीय डावपेच आज रंगणार. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या चार हजार जागा वाढवण्याला केंद्र सरकारची मंजुरी. आणि मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात येत्या वर्षभरात शंभर किलोमीटर रस्ते बांधणार सार्वजनिक बांधकाम मंत्री. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.